हे किती वाईट गोष्ट आहे. कृपा करून ती प्री वेडिंग बंद करा. काय करायचं, प्री वेडिंग करायची तर करा, आपण काय करा, तिने शिक्षण क्षेत्रामध्ये जे जे चांगलं काम केलेलं आहे, काय तिला मेडल मिळालेले, कॉलेजला मिळालं असेल, हायस्कूलला मिळालं असेल, कुठे पण, ते तिचा आदर्श दाखवा, ते प्री वेडिंग करा. समाजा आई वडिलांना आनंद वाटेल, लोकांना आनंद वाटेल, अरे माझी मुलगी असेल, ते प्री वेडिंग करा. हे अशा प्रकारच्या उघडे कपडे घातलेल्या प्री वेडिंग करू नका, मी सगळ्यांना विनंती करतोय. त्याच्यानंतर मगाशी तो सांगितलं तेलांचा कार्यक्रम का करू नये. वन डे जर कार्यक्रम केला, सकाळी आपण साखरपुडा करावा, दुपारी हळद लावावी आणि संध्याकाळी लग्न करून मुहूर्तावर करावं. म्हणजे तेलांचा होणारा लाखो रुपये खर्च मी करतो दोन लाख, मावळ सोनावणे सांगते शिवाजीराव दोन शंभर किलोमीटर मटण आणलं, मी दोनशे किलो मटण आणलं, ही चढावड होते. तेलांचा कार्यक्रम बंद करावा आणि वन डे कार्यक्रम करावा असं मला वाटतं.
निगडीत आहे. प्रत्येकाने सहाशे माणसं लिमिट ठेवावे. दोन हजार, अडीच हजार, दोनशे किलो मटण, अडीचशे किलो मटण अजिबात नको. लिमिट लहान गरीबापासून श्रीमंतापर्यंत सहाशे माणसाचं लिमिट प्रत्येकाने ठेवा, कारण नातेवाईक तेवढे होतात, सर्वांना आमंत्रण करायला पाहिजे असं नाही. दुसरं.
मी मिलिंद चंद्रकांत पाटील कुबरी. आता सगळ्यांच्या अं, माणसं कमी झाली पाहिजे, लग्नाची माणसं कमी झाली पाहिजे, हे सर्व खरं आहे. पण मी समजा आता समजा गोविंद बाबा मी तुला बोलवलं नाही तर तू दुसऱ्या दिवशी लगेच मला सांगणार ना, काय रे मिलिंद मला विसरलास का? तर ह्याच्यात पण कुठली तरी नियमावली व्हावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. अजून.
हळदीचा कार्यक्रम कुठेतरी बघा, हळदीच्या कार्यक्रमाला जा, जाऊ नका म्हणलं नाही, पण पिऊ नका, कारण तुम्ही पिता म्हणून तुमच्यावरची जबाबदारी येते. मी कार्यक्रम अटेंड केलाय, मी त्याच्याकडे प्यालोय म्हणून मला प्यायला दिलं पाहिजे आणि म्हणून मला हळदी कराव्या लागतात, तर ते सोडून द्यावं. त्यानंतरचा भाग आहे, मी थोडीशी पार्श्वभूमी सांगतोय की मी गेल्या तीन चार वर्ष वधूवर मेळावे घ्यायचा प्रयत्न करतोय. वधूवरांचं, आपल्या समाजातल्या लोकांचं, लोकांमध्ये मुलामुलांचं जमवायचा प्रयत्न. आमचे बरेच सहकारी आहेत वसईमधले. आमचे अध्यक्ष संतोषजी वेखंडे साहेब चांगल्या प्रकारे काम करतायत. आमचे सर आहेत, तेही चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करतात. पण हे काम करत असताना फार मोठा प्रश्न आपल्याकडे उत्पन्न झाला आहे, तो म्हणजे की मुलं वयाची व्हायला लागलेत आणि मुली त्याप्रमाणे सापडत नाहीत. आणि असं होत असताना एक मोठा प्रश्न येतोय, रक्तगट. म्हणजे मुलीचा आणि मुलाचा रक्तगट जर सारखा असेल तर मुलं तर मुलीचा बाप किंवा मुलीची आई ते लग्न जमवतच नाही. खरं तर रक्त रक्तगटाचा कुठल्याही स्वरूपाचा प्रॉब्लेम नाहीये. रक्तगट सारखा असेल तर त्याच्यामुळे होणाऱ्या संततीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. मी स्वतः डॉक्टर आहे किंवा मी त्याचा अभ्यास केलेला आहे आणि मी बऱ्याच जणांशी याविषयी कन्सर्न करून लोकांना बरेच सल्ले द्यायचा प्रयत्न केला. एका ठिकाणचे नाही, तुमची जर काही संतती जी आहे ती संतती सलग तीन सलग तीन जनरेशन झाले नाही की चौथ्या जनरेशनला काहीही हेरिडेटरी येत नाही. हेरिडेटरी म्हणजे फोरफादर्स जे आहेत, म्हणजे आधीचे जन्म, जे कोणी आई वडील किंवा जे काही आजोबा आहेत त्यांचं त्यांचं जे काही गुणधर्म आहेत ते पुढच्या जनरेशन मध्ये येत नाही. तीन तीन जनरेशन झाली की पुढच्या जनरेशन मध्ये येत नाही. माझं म्हणणं असं आहे की जे कोणी जेवायला जातात ते जेवायला जाताना तरी हजारदा विचार करावा, आपल्याला पाहिजे तेवढंच जेवायला घ्यावं. ताटामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वेस्टेज घालवलं घालवलं जातं आणि तो वेस्टेज आहे तो कुठेतरी सांभाळला पाहिजे.
तर
त्याच्यानंतर एक एक एकच मांड मुद्दा मांडायचा आहे आणि मला फार महत्वाचा वाटतोय तो हा असा आहे की लग्न लागल्यानंतर, मंडपामध्ये लग्न लागल्यानंतर विधी सुरू होतो. विधी बराच वेळ चालते. त्यानंतर नवरा आणि नवरी मेकअप करता जातात आणि मेकअप करता गेल्यानंतर ते दोन दोन तीन तीन तास अजिबात स्टेजवर येत नाहीत. आजकालचा जमाना हा अगदी खूप म्हणजे कमी वेळामध्ये प्रत्येकाला काही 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 दिवसामध्ये तुम्हाला आम्हाला पाच पाच सहा सहा लग्न अटेंड करायचे असतात आणि अशा वेळेला लग्न लग्नाला येऊन सुद्धा मुलगा मुलगी आपल्याला स्टेजवर भेटत नाही. आपल्याला ते काहीतरी असंच मग कुणाकडे तरी काहीतरी देऊन किंवा हे करून आपल्याला निघून जावं लागतं. तर ह्या गोष्टीवरती मुला मुलींनी विचार करावा की मेकअपमध्ये किती वेळ घालवावा.
धन्यवाद सर.